ज्या लोकांनी पत्रिका त्यांच्यासमोर ठेवा, मुलांसमोर, मुलांच्या पत्रिका, तुमच्या पत्रिका, ह्यात योग आहेत बघा धनवानाचे. कसे काय आहेत बघा, राहू या ठिकाणी असेल, शुक्र या ठिकाणी असेल, धनवान असतो. या ठिकाणी रवी केतू शुक्र रवी गुरु, राहू केतू शुक्र रवी गुरु तुमच्या पत्रिकेत या ठिकाणी असेल, धनवानाचा योग आहे. प्रथम स्थानात रवी मेषेचा आहे, धनवानाचा योग आहे. या ठिकाणी गुरु किंवा शुक्र असेल, प्रॉपर्टीचा धनवानाचा योग आहे. या ठिकाणी मंगळ गुरु रवी असेल, धनवानाचा योग आहे. या ठिकाणी शुक्र असेल, धनवानाचा. यातला यातला कुठलाही ग्रह तुमच्या असा पत्रिकेत पडला असाल, अरबपती म्हणत नाही मी, धनवानाचा योग आहे, तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. कॉन्फिडन्स ठेवा, हळूहळू तुम्ही पुढे जाल, गॅरंटी मला माहिती आहे. धनवानांची कुंडली जी आहे बघा, दिसेल तुम्हाला इथे, हे आहे धनस्थान. ओके, हे बारा स्थान आहेत पत्रिकेत. धनस्थान हे आहे लाभस्थान, तुम्हाला मिळणारा लाभ, जे काय काम करा त्या प्रमाणात तुम्हाला मिळणारा लाभ इथं कळतो. इथं भाग्यस्थान, जीवनात किती स्पीडनं पुढे जाणार इथं कळतं. इथं प्रॉपर्टीचं स्थान, याच्यावरून प्रॉपर्टी जमीन तुम्हाला कळतं. इथं शिक्षण आणि बुद्धी, तुमची बुद्धी किती चांगली आहे ते कळतं. धनस्थान, लाभस्थान, भाग्यस्थान आणि पंचमस्थान याच्यावरून तुम्ही धनवान किती आहे ते कळतं.